बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. अंगावर वीज कोसळून 3 जणांचा मृत्यू झालाय, तर 5 जनावरं दगावलेली आहेत. दरम्यान पिकांच्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. तर गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे बेगमपूर इथल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बालाजी लोहकरे यांच्या 2 एकर क्षेत्रावरच्या खरबुजाच्या पिकात गुडघाभर पाणी साचल्यामुळे सगळी मेहनत पाण्यात गेली आहे. 10 ते 15 दिवसांपासून मुक्काम ठोकून असलेल्या पावसाने अगदी हातातोंडाशी आलेलं खरबुजाचं पीक पाण्यात गेलेलं आहे. महसूल विभागाकडून नुकसानाचे पंचनामे सुरू करण्यात आले आहेत असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. इकडे वाशिम जिल्ह्यात गेल्या 10 दिवसांपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे अकोला नाका रस्त्यावरच्या खड्ड्यात पाणी साचलंय. मुख्य रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहन चालक नागरिकांना मोठा त्रास होतोय.